पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून शिर्डी, सोलापूर, मनमाड, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे मातरम भारत एक्सप्रेस धावतायत. आजपासनं पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना आता गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यामधील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केली आहे.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे. विशेषतः पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे, कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो, महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं.
सर, शहरामध्ये तीन फायरिंगच्या घटना झालेल्या आहेत. सर, धनगर आरक्षणाच्या बाबतीत जे काही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, ज्या पद्धतीने
थांब थांब, बाकीचं घेऊ दे. जरांगे पुन्हा बसतायत, कोण उठून बसवते त्यांना कळत नाही.
सरकारची नेमकी काय भूमिका?
की काल या संदर्भात बैठक झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे. मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो, परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो.
काही आदिवासी नेते विरोध करतायत,
जरांगेला नेमकं कोण हे करतंय? सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय, काय कळत नाही.
हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, मला विचार चुकीच्या माणसा चुकीच्या माणसाला विचारता तुम्ही.
ते तुम्हालाच टार्गेट करतायत, ठरवून करतायत तुम्हाला. म्हणजे काही राजकारण आहे का याच्या मागे? कोण करताय सगळं?
पुण्यामध्ये पुण्यामध्ये पुण्यामध्ये
आरक्षणाला आदिवासी नेते विरोध करताना
हा
फायरिंगच्या पुण्यात फायरिंगच्या घटना घडलेल्या
काही आदिवासी नेते विरोध करतायत.
फायरिंगच्या तीन घटना घडल्या.
आहेत तीन मागच्या छत्तीस तासामध्ये.
नाही, कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही. तुम्ही बघितलाय, तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो, म्हणजे जेलमध्ये टाकतो, नाही तर तुम्ही वेगळं ठोकून म्हणाल.
सर, गुंड नेत्यांबरोबर फोटो व्हिडिओ काढत आहेत. गुंड जे आहेत शहरातील, गजा माने असो किंवा इतर गुंड.
हो, असं आहे बघा, एक गोष्ट आपल्याला सांगतो, अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतं. आता इथे इतके लोक आहे, कोण माझ्यासोबत फोटो काढेल, कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं. माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा आहे.
Sir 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 Sanjay Sanjay Gaikwad.
जागा वाटप sir जागा वाटपाचा एक Final. पहिली यादी कधी? पहिली यादी कधी?
जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेलं आहे. आम्ही लवकरच ते पूर्ण करू.